कोकणातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा रायगडमधील पोल्ट्री कंपन्या आणि खाद्य पुरवठादारांच्या मनमानी विरोधात रायगड जिल्ह्यातील पोल्ट्री व्यावसायिक शेतकरी आक्रमक झाल्यात अलिबाग येथील पशुसंवर्धन उपायुक्त कार्यालयात धडक देऊन आंदोलन करण्यात आलं यावेळी पक्षांना पुरवल्या जाणाऱ्या खाद्याच्या बॅगांवर त्यातील अन्न घटक नमूद केले जात नाहीत करार पद्धतीने पोल्ट्री या देखील याबाबत अंमलबजावणी होत नसल्यानं पोल्ट्रीधारक संतापलेत वर्षभरापूर्वी याबाबतच्या सूचना देऊन देखील कुठलीच कारवाई होत नसल्याचा आरोप पोलची व्यावसायिक शेतकऱ्यांनी आहे आज आम्ही रायगड जिल्हा शेतकरी कुक्कुटपालन योद्धा संस्था याच्या वतीने पशुसोधन कार्यालयाला आलेलो आहोत गेल्या वर्षी दिनांक तीस साठ दोन हजार चोवीस रोजी आम्ही इथे आढावा बैठक लावली होती त्याच्यामध्ये पोल्ट्री व्यावसायिक कंपनी पशुसोधन कार्यालयाचे अधिकारी आणि पोल्ट्री व्यावसायिक शेतकरी अशी आढावा बैठक लावल्यानंतर त्यांनी आमच्या ज्या समस्या होत्या जसे की खाद्य गोनीवर त्यांची घटक द्रव्य छापण्यात यावीत जसे की जे कंपनी आणि शेतकऱ्यांचे करार आहेत हे मराठीत व शासन निर्णयाप्रमाणे करण्यात यावेत या दोन मुद्द्यांवर आम्ही इथं बैठक लावली होती याचाही अनेक मुद्दे होते पण याच्यावर या पशुसंवर्धन उपयुक्त उपायुक्त कार्यालय अलिबाग यांच्याकडून कोणती ठोस कारवाई झालेली नाही आहे त्यांनी त्यांची दखलही घेतलेली नाही आहे खरंतर हे पशुसंवर्धन कार्यालय हे पोल्ट्रीधारकांचं हित जप्त आहे की कंपनीचं हित जप्त आहे आम्हाला कळेल ना यांच्यात काही संबंध आहेत का काही आर्थिक संबंध आहेत का असा आमचा गरीब शेतकऱ्यांच्या मनात प्रश्न उद्भवतोय आणि हे पशुसंवर्धन कार्यालय केंद्र शासनाच्या गाईडलाईन शासन निर्णय महाराष्ट्र राज्याचे हे का पारित करत नाहीये हे कंपन्यांना का लागू करत नाही हा आमच्या मनात प्रश्न पडलेला आहे आणि त्यांच्यावर ठोस कारवाई करावी ह्या मागणी करता आम्ही रायगड इथं आलेलो रायगड शेतकरी योद्धा कुक्कुटपालन सहकारी संस्था तसेच महाराष्ट्र पोल्ट्री योद्धा कोऑपरेटिव्ह संस्था याचे पदाधिकारी आज जाब विचारण्यासाठी उपायुक्त रायगड जिल्हा यांना आम्ही इथं सर्वजण जमलो आहोत आज त्यांना जा विचारला असता त्यांनी कोणत्याही प्रकारची कारवाई केलेली नाही असे आमच्या लक्षात आले आणि ज्या शेतकरी उपायुक्त कार्यालयावर अवलंबून होते किंवा ते आम्हाला न्याय देईल असं वाटत होतं परंतु इथून आम्हाला कोणत्याही प्रकारचा न्याय मिळाला नाही ही आमच्या सर्व शेतकऱ्यांची मोठी खंत आहे आणि त्यांनी आता आम्हाला असंही सांगितलं की येणाऱ्या पंधरा दिवसात सर्व कंपन्यांशी ईमेल मार्फत त्यांना सूचना देऊन पंधरा दिवसामध्ये गा गाईडलाईनुसार आम्ही सर्व ॲग्रीमेंट्स करू आणि ज्या फीड कंटेंट जे गोणीवर टाकायचं ते टाकून घेऊ असं त्यांनी आम्हाला सांगितलं आता आम्ही जर यांनी पंधरा दिवसात जर केलं ना तर ह्याच्यानंतरची रायगड शेतकरी कुक्कुट पालन सहकारी संस्था हा तीव्र आंदोलन छेडून नंतर जर शेतकरी बेभान झाले की काय जर चुकीचा घडला आक्रमक झाले तर याची सर्वस्व जबाबदारी उपायुक्त आणि प्रशासनावर राहील रायगड जिल्ह्यात पोल्ट्री मोठ्या प्रमाणात आहे पोल्ट्रीसाठी जे कुक्कुट खाद्य लागतं त्याचं गुणवत्ता पूर्ण होण्यासाठी शासन निर्णय निर्गमित झालेले आहेत आणि करार पद्धतीने जे पोल्ट्री फार्मिंग होतं त्याच्यासाठी एक मॉडेल केंद्र शासनाने दिलेलं आहे त्या अनुषंगानं आपण यापूर्वी कंपन्यांना कळवलंय काही कंपन्यांकडनं त्याला पाहिजे तसा प्रतिसाद नाही त्या अनुषंगानं आज कुक्कुटपालकांनी चर्चेसाठी इथं आले होते आपण पुढच्या पंधरा दिवसात त्यांच्याशी चर्चा झाल्याप्रमाणे पुढच्या पंधरा दिवसात त्याच्यावर समन्वयाने कारवाई करतोय